तर इथं बघा, इथं सर्व पासून बसलेले आहेत आता. फुल सोय बघा साई नानांनी केलंय. बघा इथं सगळं आता बसल्यात.
पारवीत पण थांबले 12 वाजेपर्यंत. ह्यो तिसरा पॅक.
तर चला आता 1 वाजल्यात आणि आता आम्ही निघतो घर जायसाठी. आणि इथं बघा, इथं नानी बसलेली आहे आता, फुल दमलेली आहे नानी. तर सकाळपासून काम करत होती, आज जत्रा होती म्हणून. चला आणि चाललो. तर हॅलो गाईज, कशा तुम्ही? तुमचं सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे वाशी गावात, कारण की काल होती पालखीचा दिवस आणि आज आहे जत्रेचा दिवस. तर चला आता साईनानाने आपल्याला बोलावले जत्रेला फिरायला. तर चला आता बघू काय काय आहे तिकडं. आणि डायरेक्ट चला, दीदी निघल्या आता, डायरेक्ट तिथं पोचल्याच भेटू. चला चला निघू आता वाशी गावाला जायला. बाय बाय, दिसत नाहीत. घेऊन सगळं घेतो. चलो चला आता आपण निघलेलो जायसाठी डायरेक्ट वाशीला. इथं साक्षी दी, मी इथं दीदी आहे, अजून भाऊ. चला आता निघलो वाशीला जायला. किती वाजलं? लेट झालो.
लेट झालो, 9:30 वाजले.
दीदी मुलं सगळा.
तुझे मुलं लेट झाला.
मी कुठे गेलतो?
बिर्याणी आणायला कोण गेला? हा? आम्ही गेलतो.
हो का?
मग काय.
चला काल इकडं डायरेक्ट पोचला भेटून आणायची इथं. चला आता कॉल येतात, लेट झालो जाम.
तेजूनाने मला पण तेजूनाने. हॅलो.
तर चला आता आपण पोचलो नानासांचे आणि तो इथं बसले नानी. आता कांदे बिंदे कापल्यात बघा. अजून इथं दीदी पण बसलेली आहे आणि बाहेरला सगळं बसल्यात. आता दाखवतो बघा. तर इथं आता सर्व बसल्या, तिथं नानी आलं. नानी सर सर्व लेट झालं बघा. तर इथं बघा, इथं सर्व पासून बसलेले आहेत आता. फुल सोय बघा साई नानांनी केलंय. बघा इथं सगळं आता बसल्यात. नाना बघा इथं सगळं आता बसल्यात आता गोल. नाना चला आता आपण निघलेलो जायसाठी जत्रेत फिरायला आणि तुम्हाला दाखवतो किती जत्रा भरलाय. चौक काय तो कुठे भरतं जत्रा? चौकीजवळ, चौकात भरतं जत्रा. तर चला जाऊ आता जत्र्यात. सर्कलवर बघ इथं गल्ल्यात सगळ्या वाशी गावच्या. चला जाऊ आपण जत्रेत, बघू काय काय आलंय नवीन. चला पटपट.
सिर्फ चित्र लगाओ, मेरा मेरा व्लॉग है चैनल. लगाओ ना मेरा संस्कार पाटिल, लगा के तो देखो, सब लोग देखेंगे. लगाओ मेरा इसमें अभी. कितने का है ये? कितने का? सांग रे लावायला, ब्लॉग लावायला सांग.
लगाओ ना अंकल, पूरे लोग यहाँ पर ही आएंगे. हाँ, नहीं आए तो हम.
चला, आता असं फिरता दोघंच आम्ही आता, टाइमपास. चल रे.
हाँ.
तर आता लावलं आम्ही पण आता भैयाचा इथं मोबाईल खराब आहे, तो वाकडा नाही होत बघा. दिखा अभी इधर लगा के तो दिखा हमें. हाँ, दिख रहा है, बड़ा दिख रहा है क्या? चलो, ऐसे ही रखो अभी, रहने दो. चला. हाँ, पिंक वाला. होय. काय रे, छोटाच का?
मग पाटील आहे.
बघू कसं दिसतंय. एक नंबर. घेती का? कितने का है ये?
माना.
60 रुपए. 30 का दो ना ये, 30 का दो ना, 30 का दो ना, इसको चाहिए.
चल तर
पाहिजे का? लावून फिरशील ना?
मला ये पाहिजे.
तो नको रखो, नहीं चाहिए अभी उसको. पाहिजे का? 30ला, 30 का दो ना. हा, 30 का दो ना. पाहिजे का?
ये पाहिजे.
यो नको, चल.
टाइमपास नंतर
आता इथं पारवीची शॉपिंग चालू आहे. हा टीना चांगली ठेव,
ही मस्त आहे रे.
ठेव रे.
बोले नाही.
ही मस्त आहे.
अरे यार, बघा ना, गुटली गुटली झालं ते.
हाँ मस्त. कितने का है ये? 50 में दो ना ये. मस्त दिख रहा है देखो. काढ रे, घालता का डायरेक्ट?
मला येऊ पाहिजे.
चल गपचूप. यो पाहिजे तो पाहिजे. पैसे दाखव खिशात.
पण
माझा भोंगा.
दे येऊ.
तर चला आता आपण आलो लास्ट पर्यंत. आणि इथं बघ, इथं पार्क अजून मीच आहो. आणि चला आता इथं बघा सगळे आपण फिरता. आता संपलेला आता जत्रा. चला आता आपण जाऊन आणायचे डायरेक्ट जेवायला. चल जेवायला. जेवलास का?
पण मी नाही जाऊ शकत ना, आज सॅटरडे आहे.
आजचा पण आहे का? चला आता जाऊन आणायचे.
आता इथं सगळी जेवत आहे. दीदी, साक्षी दीदी, मम्मी थांबले 12 वाजता जेवल.
काय जेवायला सांगा?
बिर्याणी, कबाब बिर्याणी.
हे दाखवते. तर हे बघा, सी कबाब, सी कबाब बिर्याणी बनवलंय मस्त.
मस्त. तर आता जेवून घेतो आम्ही, नंतरला भेटू.
पारवीत पण थांबले 12 वाजेपर्यंत. हे तिसरा पॅकेट याचा.
हॅलो.
मधीत काय बोलतोस?
तर चला, आता 1 वाजल्यात आणि आता आम्ही निघतो घरी जायसाठी. आणि इथं बघा, इथं नानी बसलेली आहे. आता फुल दमलेली आहे नानी. तर सकाळपासून काम करत होती, आज जत्रा होती म्हणून. चला आणि चाललो, बाय.
बाय.
चलो. तर चला मग, आज व्लॉग आपण इथं एंड करूया जत्रेचा. नानांची चालतो इथं बघा, इथं सर्व आता निघतो आम्ही. हे बघा, चला नानी. चला, आजचा व्लॉग इथंच एंड करूया. अगर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye bye.
Bye Rohit.
Bye. तर चला, आता आम्ही निघलो जायसाठी. आणि इथं बघा, इथं नानी साथ सर्व. तर बघा, नानी यांचं इथंच घर आहे. अजून इथं बघा भाऊस आणि इथं नाना. कशी झाली जत्रा? हा, उद्या. चला, आता निघलो आम्ही जायसाठी. बघा नानी, अजून इथं काय नाव?
तस्वी.
तस्वी. बघा.
जत्रेला या, उद्या या सर्वांनी. आमच्या जत्रेला उद्या सर्वांनी या.
चला, आता निघलो. आता जाऊ. बाय.
गाडी आल्या, आता निघायला लागत.